तर हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आज मला जायचं होतं उमरेडले. निघलो बाई सकाळ वकाळ. काय हे जानेवारी महिना लागला पण थंडी कमी नाही होऊन राहिली. परळीपासून डी एन आर बसमध्ये बसलो नागपूरच्या. बाई का बाई बस चालते, अजिबात आवाज नाही, हू नाही ना चू नाही. भद्रावतीवरून निघालो आम्ही वरोऱ्यासाठी. आबा पाहत होतो बस लागूनच होती. चढल्या माझ्या मैत्रिणी. आबा पाहत होतो एकही सीट खाली नाही, जाऊन मांग बसा लागलं. बसले गांधीजीचे तीन बंदर. वरोऱ्यामध्ये जाऊन मस्त कडक गुळाचा चहा पिलो, बढिया वाटलं. मग मग तिथून बसलो आम्ही चिमूरसाठी. का होती बाबा ते डुगडुगी, जीव तरासून ना तरासून गेला. कस तरी पोचलो मग आम्ही चिमूरले. आबा चिमूरलेच पोचल्यावर असं वाटलं आम्हाला चिमूरचा छोकरा भेटीन आम्हाला, पण चिमूरचा काही छोकरा दिसलाच नाही आम्हाला तिथं. मग चिमूरमध्ये केला आम्ही नाश्ता. मीनं आणली होती भाजी पोळी, माझ्या फ्रेंडनं आणली होती पप्पा. बाकीचा नाश्ता मग तिथूनच घेतला आम्ही, इडल्या बिडल्या. नाश्ता केल्यावर आम्हाला खायचं होतं गोड, मग घेतला आईस्क्रीम. मीनं खाला मग बदाम शेक.
अच्छा.
मला जे आवडतं यांना कधीच आवडत नाही. मग चिमूरवरून पकडली उमरेडची ट्रॅव्हल्स.
ठीक आहे.
पान मी कन कुडच्यावर बसून आहो ना, या दोघी मस्त चांगल्या सीटवर बसून आहे.
No, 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 no.
मग आम्ही पोहोचलो होतो उमरेडला. तुम्ही उमरेडवरून आहे का? कमेंट करा बरं. तिथं लागून होती तान, मग आम्ही पेली स्प्राईट. स्प्राईट पेल्यावर बरं वाटलं. तिकडे चार्जिंगवाले ऑटो चालते वाटते. मग आम्ही बसलो ऑटो मध्ये, निघालो आम्ही. बाप्पा घरी पोहोचत नाही तर मी बाहेर काय झुल्यावरच बसलो बाई, मस्त मजा येत होती या झुल्यावर. मग आम्ही फ्रेश वगैरे झालो मग आम्ही निघालो उमरेड बघासाठी. तुम्हाला बी उमरेडचा व्ह्यू बघायचा असणार तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. बाय.